नमस्कार. या गीता संथा वर्गात सर्वांचे मनापासून स्वागत करते. धृष्ट ध्रुवरती आघात, धृष्टकेतुष तुवरती आघात, चेकितान विसर्गाचा अर्धा उच्चार म्हणजे एक द्वितीयांश लिहून घ्यायचा. काशीराजश्च जवरती आघात, वीर्यवान वीवरती आघात, पुरुजित जीवरती आघात, कुंतीभोजश्च जवरती आघात, शैब्यश्च शैवरती आघात, ब्यवरती आघात, नरपुंगवहा. धृष्टकेतुश्चेकितान म्हणा.
धृष्टकेतुश्चेकितानः.
धय हा, धृष्टकेतुश्चेकितान म्हणा.
धृष्टकेतुश्चेकितानः.
धृष्टकेतुश्चेकितान.
धृष्टकेतुश्चेकितानः.
तू नंतर काय होतंय माझं बघा, दातावर दात, मागणं जीभ रेटायची आणि तो जो श्वासाचा आवाज. हा, धृष्टकेतुश्चेकितान म्हणा.
धृष्टकेतुश्चेकितानः.
धृष्टकेतुश्चेकितान
धृष्टकेतुश्चेकितानः.
न येतोय ना? काल घरचा अभ्यास दिला होता का? नाही. अह आ असं सांगितलं होतं ना मला वाटतं, का नाही सांगितलं? नाही सांगितलं. बरं ठीक आहे, आज आपण नंतर हे करू, आठवण करा मला. धृष्टकेतुश्चेकितान म्हणा.
धृष्टकेतुश्चेकितानः.
म्हणा दोनदा,
धृष्टकेतुश्चेकितानः.
परत एकदा.
धृष्टकेतुश्चेकितानः.
काशीराजश्च वीर्यवान.
काशीराजश्च वीर्यवान्.
काशीराजश्च वीर्यवान
काशीराजश्च वीर्यवान्.
म्हणा.
काशीराजश्च वीर्यवान्.
छान म्हणताय म्हणा.
काशीराजश्च वीर्यवान्।
काशीरा.
काशीराजश्च वीर्यवान्।
पूर्ण ओळ बघा. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान. म्हणा.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान्।
छान म्हणा, चार वेळा म्हणायचंय हा. म्हणा.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान्।
धृष्टकेतुश्च.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान्।
छान.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान्।
परत एकदा.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान्।
पुरुजित कुंती भोजश्च.
पुरुजित् कुन्तिभोजश्च।
पुरुजित कुंती भोजश्च.
पुरुजित् कुन्तिभोजश्च।
परत एकदा.
पुरुजित् कुन्तिभोजश्च।
छान म्हणताय, म्हणा.
पुरुजित् कुन्तिभोजश्च।
पुरुजित कुंती भोजश्च. परत एकदा.
पुरुजित् कुन्तिभोजश्च।
शैब्यश्च नरपुंगवः.
शैवश्च नरपुङ्गवः।
हा बघा, हा शैब्य, हा शै नंतर मी ओठ बंद करतेय आणि मग ब्य म्हणतीये. शैब्यश्च नरपुंगवः म्हणा.
शैवश्च नरपुङ्गवः।
शैब्य म्हणा.
शैव्य।
शैब्य.
शैव्य।
शैब्यश्च नरपुंगवः.
शैवश्च नरपुङ्गवः।
शैब्यश्च नरपुंगवः.
शैवश्च नरपुङ्गवः।
तो ब अधिक य आहे हो ना. शैब्य, शैब्य आणि शैब्यश्च. हा म्हणताय 1 2 3. शैब्यश्च नरपुंगवः.
शैवश्च नरपुङ्गवः।
ऐकायला कसं येतंय बघा. शैबश्च आणि शैब्यश्च. शैब, शै नंतर मी ओठ बंद करणार आहे, तो वेळ माझा जाणार आहे थोडा.
म्हणजे तो ब चा उच्चार ब झाला पाहिजे.
ब झाला पाहिजे आणि मग मी ब म्हणणार आहे. म्हणजे मी शै म्हटल्यानंतर ओठ बंद करणार आणि मग ओठ परत विलग करून परत बंद करणार. शैब्यश्च. हा शैब्यश्च,
शैवयश्च.
शैब्यश्च नरपुंगवः.
शैवयश्च.
शैब्यश्च नरपुङ्गवः।
छान म्हणताय, म्हणा दोनदा. शैब्यश्च
शैब्यश्च नरपुङ्गवः।
शैब्यश्च.
शैब्यश्च नरपुङ्गवः।
काय होतंय माहितीये का? शैब्य शैबश्च असं थोडस होतंय. शैब्यश्च शैब्यश्च. आता हा ज्यांना जमलाय त्यांना ठीक आहे, पण नाहीतर ज्यांना जमला नाही त्यांनी गोल करून ठेवा. घरी गेल्यावरती झोपताना आधी शैब्य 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 हे नाव आहे. शैब्यश्च नरपुंगवः म्हणा.
शैब्यश्च नरपुङ्गवः।
पुरुजित कुंती भोजश्च शैब्यश्च नरपुंगवः.
पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः।
शैब्यश. आता ब्य म्हटल्यानंतर सुद्धा माझे दातावर दात, मागणं जीभ रेटायची आणि तो आवाज श्वास सोडल्याचा. बघा, शीतली आणि शीतकारी असं दोन प्रकार असतात. शरीराला आता उन्हाळा आलाय, थंडावा देण्यासाठी योगाभ्यासामध्ये सांगितलेलं आहे, त्याच्या विरुद्ध क्रिया करायची. शीतकारी म्हणजे काय करतात, दातावर दात आणि अशी हवा ओढून घेतात, ई करून दातात, म्हणजे ओठही सगळे विलग करायचे आणि ती हवा जी आहे ती तोंडाला गार करते आणि जिभेची पुंगळी करतात आणि त्यातनं हवा अशी घेतली की पोटापर्यंत गारवा जातो. ह्याच्या बरोबर विरुद्ध क्रिया आहे बघा शीतकारीच्या विरुद्ध. शैब्यश्च हा जो आवाज आहे तोही आला पाहिजे. शैब्यश्च नरपुंगव हा बघा पूर्ण ओळ. पुरुजित कुंती भोजश्च शैब्यश्च नरपुंगवः म्हणा.
पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः।
बरोबर आहे, होईल हळूहळू होईल सवय. परत एकदा पुरुजित,
पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः।
परत पुरुजित कुंती भोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. पुरुजित कुंती भोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. परत एकदा.
पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः.
शैब्यश्च. ठीक आहे, म्हणता म्हणता होतं असं पहिल्या पहिल्यांदी, हळूहळू सवय होते. पूर्ण श्लोक बघा. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित् कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. म्हणा.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः.
आता वाचताना त्या ज्या ज्या अक्षरांच्या खालती रेघ दिलेली आहे तिथे तिथे आघात आला पाहिजे. बघा हा, धृष्ट पहिलाच आहे, धृष्टकेतुष, त्या तू वरती पण आघात. हा, म्हणजे तू नंतर लगेच दातावर दात, मागणं जीभ रेटायची आणि श्वास सोडल्याचा आवाज. धृष्टकेतुष चेकितान काशीराजश, जवरती आघात आहे, काशीराजश्च वीर्यवान. वी नंतर मी रफारासाठी जीभ वरती घेणार आहे आणि थरथरवणार आहे. पुरुजित, जी वरती आघात आहे. पुरुजित कुंती भोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. म्हणा पूर्ण श्लोक.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः.
पूर्ण श्लोक म्हणणार आता 3 वेळा? का अजून एकदा सांगू? म्हणताय. 1 2 3.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः.
छान म्हणा. धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च वीर्यवान पुरुजित् कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. परत एकदा.
धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः।
आज आपण जे श्लोक शिकलो आहोत त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया.
धृष्टकेतुश्चेकितानः, धृष्टकेतू अजून एक राजा आहे, चेकितान अजून एक, म्हणजे ते वेगवेगळ्या देशांचे प्रदेशांचे राजे आहेत. काशीराजश्च वीर्यवान, काशी राजा, सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व पुरुजित कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. पुरुजित म्हणजे हा मामा आहे, कुंतीभोज पुरुजित, त्याचं नाव कुंती देशावरून कुंतीभोज असं पदवी आहे आणि त्याचं खरं नाव पुरुजित आहे. तर असा तो पुरुजित जो कुंती देशाचा राजा आहे आणि शैब्य शिबी देशाचा राजा, त्याला उशीनर असंही काही ठिकाणी म्हटलेलं आहे. तो उशीनर नावाचा राजा, हे असे सगळे नरपुंगवाहा, नरश्रेष्ठ, पुंगव, पु म्हणजे पुरुष, गव म्हणजे पुरुषांमध्ये श्रेष्ठ, गव म्हणजे गौ, सिंह, शार्दूल, हे जे प्राणीवाचक शब्द आहेत ते त्याचं महत्व, त्याचा मोठेपणा दाखवण्यासाठी वापरले जायचे. नर शार्दूल, नरकेसरी, तसं नरपुंगव. तर त्या नरर्षभ असे हे सगळे आहेत.